shree swamisamarth. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातल्या सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणजेच आपल्या देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या असाव्यात किंवा कोणत्या मूर्त्या नसू नये, त्याचबरोबर कुलधर्म कुलाचाराचे महत्त्व कशा प्रकारे आपल्याला आपले परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेले आहेत याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम आपलं देवघर हे कसं असावा, तर आपलं देवघर हे काचेचं किंवा कोणत्याही पद्धतीचं नसू नये. आपलं देवघर हे लाकडाचं असावा. सागवानी लाकूड असू द्या किंवा कोणतंही लाकडं असावं, पण लाकडाचं आपलं देवघर असावा. त्याचबरोबर देवघरातले देव, तर देवघरातले देव जे आहेत, देवघरातल्या मूर्त्या ज्या आहेत ते 3 इंचपेक्षा कमी असाव्यात. जास्त मोठ्याल्या मूर्ती किंवा भंग झालेल्या मूर्त्या आपल्या देवघरात नसू नये, कारण त्याचं जे काही आपण सेवा करतो त्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही आणि भंगलेले जे देव असतात ते अजिबातही आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. जर एखादा देव आपल्या घरामध्ये भंगलेला असेल तर ते लगेच बदलून घ्यावा. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे देवघरात सापडलेल्या जे मूर्त्या असतात त्यासुद्धा ठेवू नये किंवा बुडीत जे असतात देवघरात, म्हणजे बुडीत देव जे असतात ते सुद्धा आपल्या घरामध्ये पूजू नये. भगवान शंकराची मूर्ती देवघरात नसू नये. त्याचबरोबर आपण संसारी लोक आहोत, संसार आहे आपल्याला, त्यामुळे मारुतीची मूर्तीसुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवायची नाही, त्याची पूजा करायची नाही. कारण यामुळे आपल्या घराचं म्हणजे जे कोणी असतील, जे की मारुतीची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये पूजा करत असतील त्याची, तर त्यांच्या वंशावळ बुडीत होऊ शकतो. त्यासाठी आपल्या देवघरामध्ये मारुतीची मूर्ती किंवा फोटो अजिबात त्याची पूजा करू नये. त्याचबरोबर शनीची मूर्ती किंवा फोटो तो सुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. तर दुसरी गोष्ट म्हणजे मुंजा जे असतो, जो की त्याचे टाक वगैरे बनवून घेतलेले असतील ते सुद्धा आपल्या देवघरामध्ये पूजू नये. जास्तीच्या मूर्त्या आपल्या देवघरामध्ये नसू नये, थोडक्यात मूर्त्या आपल्या देवघरामध्ये असावा आणि त्यासुद्धा महत्त्वाच्या, जे की आपलं कुल म्हणजे कुलदेवी कुलस्वामिनी याच्याच असाव्या. तर त्या कोणत्या असाव्यात तर याचंही आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर कालभैरवाचा फोटो किंवा मूर्ती तीसुद्धा आपल्या देवघरामध्ये नसू नये, कारण कालभैरव हे कडक आणि यमदेवता आहे, त्यामुळे रागिष्टसुद्धा आहे ते, तर त्यांची पूजा आपल्या देवघरामध्ये करू नये. तर आता गावातल्या लोकांनी जी मिळून स्थापन केलेली असती देवी वगैरे तिला ग्रामदेवता असं म्हणतो आपण. त्याचबरोबर आपण आपल्या कुलदेवतेची कुलदेवताची सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपले कुलदैवत जे आहे त्याचंसुद्धा फोटो मूर्ती ते सुद्धा आपल्या देवघरात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कुलदेवी तिचीसुद्धा मूर्ती आपल्या देवघरात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
आणि कारण जर तुम्ही ह्या गोष्टी काही नियम नाही पाळले, म्हणजे आपण आपल्या कुलदेवताचा कुलाचार कुलधर्म जर नाही पाळला तर बऱ्याच आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येऊ शकतात किंवा काही कारणाने आपल्या घरामध्ये कटकट असो, लग्न असो, जमत नाही किंवा कुठेही जॉब लागत नाही, अशा बऱ्याच गोष्टीला समोर आपल्याला जावं लागतं. त्यासाठी आपल्याला कुलधर्म कुलाचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे तसं बघितलं आपल्या महाराष्ट्रापैकी तर 7000 कुळाची कुलस्वामिनी तुळजापूर, कोल्हापूर, सप्तशृंगी देवी, माहूर देवी या चारच आहेत. बाकीच्या जे देवता आहेत त्याला ग्रामदेवता, स्थानदेवता किंवा स्थापित केलेल्या देवता आहेत, त्या कुलस्वामिनी नाहीत. असं थोडक्यात सांगायचं म्हणलं, कुलस्वामिनी म्हणजे आई आणि जे ग्रामदेवता आहेत गावातल्या लोकांनी जी मिळून स्थापित केलेली असते तिला ग्रामदेवता असं म्हणतात. तर बऱ्याच लोकांचं कुलस्वामिनी म्हणजे तर तुळजापूरची देवी वगैरे आहे. तर कुलदेवते आराध्य कुलदेवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा असू द्या, दुसरं कोणते ज्यांचे जे आहे ते, तर त्यांच्या मूर्त्या आपल्या देवघरात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि नित्यनियमाने त्यांची पूजा अर्चना करणं, अभिषेक करणे, कुलाचार करणं, कुलधर्म पाळणं अत्यंत गरजेचं असतं. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णा देवीचा सुद्धा अन्नधान्याची देवता मानली जाते, म्हणून आपल्या देवघरामध्ये कुल म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती असणे अत्यंत गरजेचं आहे. आणि ती आपल्याला एका वाटीमध्ये तांदूळ ठेवून तशी आपल्या देवघरामध्ये स्थापित करायची असते ती मूर्ती. त्यानंतर गणपती, विद्येची देवता म्हणून गणपती स्थापन करतो. कोणतंही कार्य करण्याच्या अगोदर आपण गणपतीची म्हणजे पूजा करत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आपलं कुलदैवताची, नंतर जे काही तुमचं कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, त्यांची दोघांचीही मूर्ती आपल्या देवघरात असणं अत्यंत गरजेचं आहे. बाळकृष्णाचं सुद्धा मूर्ती आपल्या देवघरात असणं अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामींची मूर्ती, श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीसुद्धा आपल्या देवघरात असणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही मूर्ती घेणं तुमच्याकडे शक्य आहे तर मूर्ती घ्या किंवा फोटो घ्या, दोन्हीपैकी असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. मोजकेच देवघरामध्ये म्हणजे देव मूर्ती असणं अत्यंत गरजेचं आहे. बाकीच्या ज्या काही मूर्त्या आहेत ज्या की ह्या असू नये, ह्या मूर्त्या अजिबातही तुम्ही आपल्या देवघरामध्ये ठेवू नका. ज्या महत्त्वाच्या आहेत, ज्याची आपण पूजा अर्चना कुलचार कुलधर्म केला पाहिजे त्याच मूर्त्या आपल्या देवघरात तुम्ही ठेवा. बाकीच्या मूर्त्या ज्या आहेत ते तुम्ही ठेवू नका आपल्या देवघरामध्ये. त्याचबरोबर दत्त महाराजांचा फोटो किंवा फोटो असेल तर चालेल, मूर्ती असेल तर मूर्ती पण चालेल. दोन दोन देव नका ठेवू, एकच देव ठेवायचा. दोन दोन कोणतेही देव आपल्या देवघरामध्ये दोन एकसारख्या दोन मूर्त्या नसू नये, असल्या तर एकचीच पूजा करावी, एक दुसरी अजिबात आपल्या देवघरामध्ये पूजन करायचे नाही. दोन मूर्त्या आपल्या देवघरात अजिबात ठेवायच्या नाहीत, किंवा दोन जरी ठेवल्या तर दोनपेक्षा जास्त अजिबात ठेवू नका. 3-3 4-4 मूर्त्या एकाच देवाची मूर्ती 4-4 ठेवायच्या नाहीत आपल्या देवघरामध्ये. त्यानंतर जी गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे बाकीच्या गोष्टीचे म्हणजे जरी आपण महालक्ष्मीचा फोटो असू द्या किंवा दुसऱ्या देवीचा फोटो असू द्या, तर रागीट स्वभावाचा अजिबात नसावा. एकदम शांत आणि नितळ हसरा चेहरा लक्ष्मीचा जरी असला तरी धनाचा वर्षाव करणारी जी फोटो आहे तोच आपल्या देवघरामध्ये म्हणजे देवघराच्या वरती तुम्ही तो फोटो ठेवू शकतात. कारण आपल्याला बऱ्याचशा सेवा देखील करायच्या असते, म्हणून लक्ष्मीपूजन असते, त्याचबरोबर आपल्याला बऱ्याच गोष्टी आपण करत असतो. तर त्या गोष्टी सत्यनारायणाचा फोटो असू द्या, त्या गोष्ट फोटो असेल तरी चालते, पण तो देवघराच्या वरती तुम्ही लावू शकतात. तर या प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की जर तुम्ही नियमाने केलं किंवा सेवा केली तरच त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि या प्रकारे आपल्याला जीवनामध्ये काही अडचणी येत नाहीत, काही बाधा येत नाहीत, त्याला आपल्याला समोर जाण्याची सुद्धा गरज लागत नाही. तर याचबरोबर दुसरी एक मूर्ती म्हणजेच विठ्ठल रुक्माईची मायबाप या नावाने ओळखली जाणारी किंवा ते विठ्ठल हे माझे मायबाप असं जी मूर्ती आहे विठ्ठलाची आणि रुक्माईची, तीसुद्धा आपल्या देवघरात असणं अत्यंत गरजेचं आहे. तर तीसुद्धा मूर्ती तुम्ही दररोज नित्यनियमाने पूजन आपल्या देवघरामध्ये करावे. तर या प्रकारे छोटीशी माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.